व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची तालुका कार्यकारिणी जाहीर. व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची जत तालुका कार्यकारिणी बैठक जत येथे संपन्न झाली. यावेळी व्हॉईस ऑफ मीडिया सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी हनुमंत शिंदे तर जिल्हा संघटकपदी दत्तात्रय सावंत यांची निवड करण्यात आली. तसेच जत तालुका अध्यक्ष म्हणून मच्छिंद्र बाबर यांची निवड करण्यात आली, तर डिजिटल मीडिया तालुका अध्यक्षपदी बाबासाहेब कांबळे यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून वसंत सावंत, राजू पुजारी यांची निवड करण्यात आली, तर डिजिटल मीडिया तालुका उपाध्यक्षपदी महावीर मड्डीमणी यांची निवड करण्यात आली. तर कार्याध्यक्षपदी नेताजी खरात, खजिनदार म्हणून संतोष पोरे, सचिव म्हणून प्रमोद क्षीरसागर, सहसचिव म्हणून नागेश ऐवाळे, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या तालुकाध्यक्षपदी अंबान्ना माळे यांची तर प्रसिद्धी प्रमुख म्हणून रमेश चौगुले यांची निवड करण्यात आली. तालुका संघटक म्हणून अनुक्रमे सुभाष कोकळे व नारायण भोसले, विनोद राठोड यांची निवड करण्यात आली. या बैठकीत नूतन पदाधिकारी निवडीचे पत्र व्हॉईस ऑफ मीडिया पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सचिन मोहिते, सांगली जिल्हाध्यक्ष सूर्यकांत कुकडे आणि दीपक ढवळे, जिल्हा सरचिटणीस अल्ताफ खतीब यांच्या हस्ते देण्यात आले.